शेतकरी बांधवांनो, ज्या पद्धतीनं आत्ता आपल्या ऊस पिकामध्ये हुमणी अळीमुळं नुकसान झालं होतं किंवा आपण यापूर्वीसुद्धा शेअर केलं होतं की ममदापूर पाटोद्याचे एक देशमुख नावाचे शेतकरी त्यांच्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आणि त्याच्यामुळं बऱ्यापैकी ऊसाचं जे आहे ते नवीन लागवड केलेलं आडसाली ऊसाचं नुकसान झालेलं. आता परत एकदा हुमणीचे भुंगेरे, आज आहे 4 सप्टेंबर 2024, तर ह्या हुमणीचे भुंगेरे जे आहे ते निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारचेच हे हुमणीचे भुंगेरे जे आहे ते आपल्याला लाईटच्या प्रकाशामध्ये जे आहे ते दिसत आहेत आणि ह्यांचंच पुढं जे आहे ते नर आणि मादीचं मिलन झाल्याच्या नंतर जे आहे तर पुढं मादी आपल्या शेतामध्ये अंडी देऊन पुढं आपल्या पूर्व हंगामी ऊस पिकाचं जे आहे ते नुकसान करण्याची शक्यता जी आहे ते असते. दुसरा विषय, ही कीड जी आहे ते जमिनीमध्ये राहून पिकाच्या मुळ्यांचं जे आहे ते तिथं नुकसान करत असल्याकारणानं ही कीड लवकर लक्षात येत नाही. दुसरा विषय, ही कीड जमिनीत असल्याकारणाने व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं कीटकनाशक फवारणीतून आपण हे करू शकत नाही, तर त्याची आळवणी करावी लागते आणि फार आपलं मोठ्या प्रमाणामध्ये तिथं औषध पण जे आहे ते किंवा कीटकनाशक आपल्याला जास्त लागू शकतं, त्याच्यामुळं उत्पादन खर्च आपला वाढू शकतो. तर ह्याचं जर व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल, जसं आता इथं आपण पाहतोय, इथं पण जे आहे ते ह्या हुमणीचा हा भुंगेरा, असे भरपूर इथं भुंगेरे जे आहे ते आता लाईटच्या प्रकाशामध्ये इथं येऊन धडकत होते. तर ह्या किडीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जे आहे ते आपण आपल्या शेतामध्ये जे आहे ते कडुलिंबाचे झाडं असतील, बोरीचे झाडं असतील, बाबळीचे झाडं असतील, तर अशा ठिकाणी पिवळ्या रंगाचे जे आहे ते बल्ब लावून, प्रकाश सापळे लावून जे आहे ते आपण त्याचं व्यवस्थापन जे आहे ते करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून ह्या भुंगेऱ्यांना जे आहे ते तिथं ट्रॅप करून मग ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला की प्रकाश सापळा लावल्याच्या नंतर, म्हणजे पिवळ्या रंगाचा बल्ब लावल्याच्या नंतर त्याच्या खाली एक टब ठेवून त्या टबमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉससारखं कीटकनाशक जे आहे ते आपण समजा आपलं आपण पाणी जर एक <clears throat> 25 ते 30 लिटर पाणी घेतलं असेल तर 200 मिलीपर्यंत आपण क्लोरोपायरिफॉस त्याच्यात टाकू शकतो आणि त्याच्यात एखादी बोराटीची काठी आपण तिथं प्राणी किंवा लहान लेकरं जाऊ नयेत म्हणून आपण तिथं त्याच्यावर ठेवू शकतो. आणि काय होणार आहे, हा जो भुंगीर आहे हा प्रकाशाकडं आकर्षित होतो आणि मग तो प्रकाशाकडं तिथं बल्बकडं आकर्षित होऊन त्या टबमध्ये पडल्याच्या नंतर तो मरून जातो, निष्क्रिय होतो. आणि मग ह्याच्यामुळं ह्यांचं मिलन न झाल्यामुळं पुढची प्रोजेनी जी आहे ते ह्यांची तिथं येत नाही. त्याच्यामुळं आत्तासुद्धा जे आहे ते आता सप्टेंबर महिना आहे, तर बऱ्यापैकी आता आपलं धनेगावचं धरण जे आहे ते 60-62% प्लस भरलेलं आहे. म्हणजे इथून पुढं बऱ्यापैकी ऊस लागवडी आपल्याकडे होणार आहेत. मग ही जी काही लागवड आपण करणार आहेत तर त्या ठिकाणी जी काही आपल्या ऊसाच्या रोपाचं म्हणा किंवा कांडी जी काही लावलेली आहे त्याचं जे काही नुकसान ही करू शकते. जसं आज आपण पाहतोय पश्चिम महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ही कीड नुकसानकारक ठरलेली आहे आणि प्लॉटच्या प्लॉट सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत. आपल्या इथे सुद्धा काही ठिकाणी अशा परिस्थिती झालेली आहे. तर हे होऊ नये त्या अनुषंगानं हे जे काही आता दाखवतोय हे किडे जे आहेत तर हे हुमणीचे भुंगेरे आहेत. तर त्यांचं व्यवस्थापन आपण करणं जे आहे ते गरजेचं आहे. त्याच्यासाठी प्रकाश सापळे जे आहे ते आपण लावणं गरजेचं आहे. हा एकमेव पर्याय ह्या किडींच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आहे. दुसरा कुठलाही पर्याय ह्याच्यामध्ये नाही आहे किंवा तो फार खर्चिक आहे.